हाय फ्रेंड, नमस्कार. बघा आता किती ऊन आहे, लय ऊन वाटायला लागले बरं का, लय ऊन लागायला लागले. शेळ्या चारायला आणले ते बघा. आता शेणला इथं बांधले तोपर्यंत आता खा पळते ती म्हणून. तर आता सरपण काढायचं आहे मला थोडं. आता सरपण काढते थोडं. आता गेल्या दोन दोन चार दिवसात तिकडं ह्याच्याकडे होता हो, द्राक्षीकडं. आता दुसऱ्यांदा इकडं झेंडूत आला बघा. तर इथलं गवत बी काढायचं गाईला थोडं. तोपर्यंत म्हणलं सरपण काढावं, काहीच नाही घरी सरपण, एखादं तर मुळी काढावी म्हणलं. म्हणून आता चालले बघा मी सरपण आणायला तिकडं. इथं ठेवले ती बघा शेळ्या. आता चालले मी सरपणाला काढते थोडं, बांधून घरी टाकून येते. तोवर तिथं शेरडं आहे ती लक्ष देत देत. मग ह्यात मी पहिले झेंडूत येत होती बरं का, नाही गवत काढला, तर ह्यात शिरड घेऊन येते बघा. आता झालंय बघा माझं सरपण काढायचं आता. बघा आता सरपण घेतलंय डोक्यावर, आता चालले बघा मी घरी. आता इथे एक फोड आहे, ते ह्यात ते घालायचं आहे अजून. बघा हे लिंबाचं झाड दिसतंय का, ह्याच्या खाली आहे त्या बघा काटक्या थोड्या, ते घेऊन जायचंय. बघा आता इथं टाकले ही मोळी, हे सोडायचे अजून. आता इथं थोडं आहे, हे लिंबाचं झाड आहे इथलं काढायचंय. ते ते सगळं एकत्र करून काही झाड काढायचं लिंबाचं. दिसतंय का बघा, ही पाईप आहे इथं मोडलेलं आहे. हे लय मोठं आहे, ह्याला मोडून न्यायचं. ते शेळ्या चारायला आलते, त्यांनी म्हणले तुम्ही सरपण तुम्हाला लागायचं असलं तर घेऊन जावा. मग म्हणलं बरं म्हणलं, पण हे त्यांनी वापरत नाहीत ना असं. तेव्हा तिथं पेंडकं आहे दिसतं का, आणि त्याच्यातच हे टाकायचं सगळं बारकं बारकं करून.
ती कोणीकडे आहे बुड त्याचं काय माहिती, तिकडं आहे काय की अडचणीत आहे नाही तर काटाडी बी आहे. आज पोरांना घरी ठेवलंय, दिदी आहे म्हणून. मग म्हणलं मी दिदीला पोरं असल्यावर बी अशी माझ्या मागं हिंडते ते उगाचच, त्यापेक्षा म्हणलं पोरांना तू घे, मी सरपण बी आणते सगळंच. कसं आहे बघा, हे काटं किती येते बघायला, दिसते का तुम्हाला? बघा काटं, लय काटं आहेत. अयो बापरे, बघा इतक्या अडचणीत जावं लागते सरपण आणायला. सगळं घुसलं काटं पाटत.